लायना फॅमिली अँड लुबी गोड मशीनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण बटाट्याचे फिंगर चिप्स तयार करत आहोत. छान असे फिंगर चिप्स तयार होत आहेत. बटाट्याचे wafers, design wafers, finger chips दहा रुपये किलो दराने तयार करून दिले जातील. तसेच मशीन हवे मशीन हवे असल्यास बावन्न हजार रुपयाला दोन मशनी मिळतील. पुणे जिल्हा शेतकरी ऑफिस, विरा एंटरप्राइज मुखई, रावे एंटरप्राइज मुखई, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. Vikram Dhumal, सत्त्याण्णव बासष्ट दहा दहा तेवीस. छान असे आपले फिंगर चिप्स तयार झालेले आहेत. लुबी गोल्ड मशीनमध्ये आपलं सर स्वागत. आज आपण बटाट्याचे साल काढते मशीन पाहत आहोत. या ठिकाणी आपण बटाट्याचे छान असे साल काढत आहोत. छान असे साल तयार करून झालेले आहेत. बटाट्याचे wafer, finger chips, design wafers तयार करून मिळतील. रावे एंटरप्राइजेस, तुमच्या तालुका शिरूर, जिल्हा पुणे. Vikram Dhumal, सत्त्याण्णव बासष्ट दहा दहा तेवीस.